नमस्कार. सैराट या चित्रपटाने मराठी चित्रपटसृष्टीला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. या चित्रपटातील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली. या चित्रपटातील एका अतिशय सुप्रसिद्ध अभिनेत्याची प्रकृती गंभीर असून हा अभिनेता सध्या उपचार घेत आहे. सैराट फेम तानाजी गळगुंडे याला मागील अनेक दिवसांपासून अपेंडिक्सचा त्रास होत होता. त्याचा त्रास जास्त वाढल्याने सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आलं होतं. रुग्णालयात त्याच्यावर अपेंडिक्सची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आहे. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे समजताच त्याचे चाहते आणि मित्रमंडळी देखील चिंतेत होते. मात्र आता चिंता करण्याची गरज नसून तानाजी हा सुखरूप आहे. उपचारानंतर सध्या तो आराम करत आहे. त्याच्या अपेंडिक्सची गाठ ही चार ते पाच सेंटीमीटरची असल्याचे डॉक्टरांकडून समजलं आहे. सध्या तानाजीवर शस्त्रक्रिया पूर्ण झाली असून तो आराम करत आहे.